आज आपण मस्त असे उपवासाचे डोसे त्यासोबत उपवासाची चटणी डोशासोबत खायला बनवणार आहोत. हे डोसे तुम्ही तुम्हाला हवे तसे क्रिस्पी किंवा मऊसूद असे बनवू शकता. इथे आपण सोडा वगैरेचा किंवा दह्याचा अजिबात वापर केलेला नाही. इथं फक्त एक कच्चा बटाटा वापरून हे आपण डोसे बनवणार आहोत भगर व साबुदाण्यापासून. खायला एकदम टेस्टी, उपवासाला बेस्ट ऑप्शन. खिचडी वगैरेचा कंटाळा येतो आपल्याला, त्यावेळेस असे झटपट आपण हे उपवासाचे डोसे बनवू शकतो आणि त्यासोबत मस्त खोबऱ्याची चटणी. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. इथे आपल्याला एक वाटी एवढी भगर लागणार आहे आणि त्यासोबत पाऊण वाटी एवढा साबुदाणा. आता भगर आणि साबुदाणा आपल्याला इथे चांगला स्वच्छ धुवून इथे 4 ते 5 तास हा भिजवून ठेवायचा आहे. इथे साबुदाणा व भगर चांगली भिजली गेली पाहिजे. जर साबुदाणा आणि भगर चांगली भिजली नाही तर वाटलीही जाणार नाही. आणि इथे मी एक कच्चाच बटाटा घेणार आहे. आता इथे प्रथम आपल्याला साबुदाणा भगर हा चांगला मी 4 ते 5 तास भिजवून ठेवलेला होता. आता मी प्रथम हा कच्चा बटाटा चांगला मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. तर चिरून आपल्याला हा बटाटा चांगला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. चांगला असं बाइंडिंग येतो डोशाला, त्यामुळे इथे आपण हा कच्चा बटाटा वापरणार आहोत. आता इथे बटाट्याची चांगली पेस्ट झालेली आहे आणि आपल्याला आता साबुदाणा व भगरही अशाच प्रकारे थोडा थोडा करून चांगला मिक्सरमधनं चांगली अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जर तुम्ही आधी नुसती कोरडी असताना साबुदाणा आणि भगर चांगली मिक्सरमधनं बारीक वाटून नंतर भिजवली तरीही चालेल. आता मी हे चांगलं पेस्ट अशी केलेली आहे. छान अशी आपल्याला बारीक एकदम पेस्ट करायची आहे. आता असंच एक एक थोडं थोडं मिश्रण मी हे मिक्सरमधनं चांगलं बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. भरपूर असे एका वाटीपासून भरपूर असे डोसे होतात व मौसूद व क्रिस्पी हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही हे डोसे बारीक असं मिश्रण करून करू शकता. आता हे मिश्रण सगळे वाटून झालेले आहे साबुदाणा व भगरीचे. आता हे आपल्याला सगळे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दह्याचा वगैरे कसलाही वापर केलेला नाहीये. आता यामध्ये मिश्रणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. व आता आपलं हे लगेच आपण डोसे करायला घेऊ शकतो. हे वाटून झाल्यानंतर झटपट आपले डोसे रेडी होतात. फक्त आपल्याला साबुदाणा व भगर आधी भिजवायला लागतील. छान आता आपले इथे मिश्रण झाले आहे व भरपूर आपले इथे डोसेही होतात.
तर बघा कसं कन्सिस्टन्सी आपली ह्या बॅटरची झालेली आहे. आता आपण चटणी वाटायला घेऊया. चटणीसाठी मी इथे ओले खोबरे घेतलेले आहे. आता चटणीला थोडंसं थिकनेस यावं यासाठी आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे किंवा तुम्ही शेंगदाणे भाजले वापरू शकता. तर बारीक करून आणि इथे आपल्याला जेवढं तुम्हाला चटणी तिखट हवी आहे तेवढी तुम्ही इथे हिरव्या मिरच्या वापरू शकता. आता मी 2-3 इथे हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी चटणीच्या इथे मी चमचाभर एवढा शेंगदाण्याचा कूट घेणार आहे. आणि आता हे बॅटर चटणीसाठी आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्त आपली इथे खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी रेडी होते. चवीनुसार मीठ टाकून आता हे मिश्रण मी वाटून घेणार आहे. आता इथे अशा प्रकारे आपली चटणी ही झटपट रेडी झालेली आहे. मस्त अशी चटणी डोस्यासोबत खायला आणि लगेच आपण डोसेही करायला घेऊ शकतो. आता इथे तवा चांगला गरम झाला की त्यामध्ये मी एक एक करून हे डोसे करून घेणार आहे. छान आता तुम्ही बघा मस्त असे क्रिस्पी होतात. जसं तुम्ही पातळ टाकाल बॅटर तसे क्रिस्पी डोसे होणार आणि जसं जाडसर टाकली तर मस्त मऊसूद आपले इथे डोसे होतात. आणि वरतून तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप टाकू शकता. आता अशा प्रकारे आपले झटपट असे उपवासाचे डोसे रेडी होतात फक्त एका कच्च्या बटाट्यापासून. चांगलं खाल्लं भाजले गेले की आपल्याला हा डोसा पलटी करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे खालची साईड थोडीशी ब्राऊन झाली की मी हा डोसा पलटी करून घेणार आहे. आता अशा प्रकारे आपले मस्त असे क्रिस्पी तर डोसे रेडी होतात. क्रिस्पी मऊसूत असे जसे पाहिजे तुम्हाला तसे तुम्ही इथे डोसे बनवू शकता. आता मग तुम्ही बघू शकता इथे डोसा मनानेच वरती येत आहे. तर आता आपल्याला हा डोसा आपण पलटी करून घेऊ शकता. इझिली हा डोसा पलटी होतो. छानपैकी खालची आपली साईड चांगली भाजली गेलेली आहे. तर अशा प्रकारे आपले इथे उपवासाचे डोसे मस्तपैकी रेडी झालेले आहे. तुम्ही उपवासाची बटाट्याची भाजी किंवा चटणीसोबत हे डोसे खाऊ शकता. तर अशा प्रकारे मी हे सगळे एक एक डोसे दोन्ही साईडने चांगले भाजले गेले की काढून घेणार आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीचेही डोसे करून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी उपवासाच्या डोस्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व तुम्हीही या नवरात्रीला अशा प्रकारे उपवासाचा डोसा किंवा कोणताही उपवास असो त्यावेळेस असे उपवासाचे डोसे बनवून खाऊ शकता.
मस्त चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.